Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
करवीर तालुक्यातील दिंडनेर्ली फाटा येथे चोरीतील मोटारसायकल विकण्यासाठी आलेल्या दोघांना अटक. 1,30,000 रुपये किमतीच्या सहा मोटारसायकली जप्त. करवीर तालुक्यातील दिंडनेर्ली फाटा येथे चोरीतील मोटारसायकली विक्रीसाठी आलेल्या ऋषिकेश उर्फ गणेश उमेश पाटील, वय 24 वर्ष, राहणार राधानगरी आणि अक्षय चंद्रकांत पाटील, वय 29 वर्ष, राहणार शिरगाव, तालुका राधानगरी या दोघा चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक करून त्यांच्यावर असलेले पाच गुन्हे उघडकीस आणून 1,30,000 रुपये किमतीच्या सहा मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. त्यांच्यावर गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात एक, इस्पुर्ली पोलीस ठाण्यात दोन, शाहूवाडी पोलीस ठाण्यात एक आणि पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात एक असे पाच गुन्हे उघडकीस आणले. अधिक माहिती अशी की कोल्हापूर जिल्ह्यात दुचाकीच्या होत असलेल्या चोरीच्या घटना ही चिंताजनक बाब असून त्याचा वेळीच तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना वरिष्ठ अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकास दिल्या होत्या. या अनुषंगाने तपास करीत असताना करवीर तालुक्यातील दिंडनेर्ली फाटा येथे चोरीतील मोटारसायकल विकण्यासाठी दोघे जण येणार असल्याची माहिती मिळाली असता त्या परिसरात बुधवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी सापळा रचून ऋषिकेश आणि अक्षय यांना ताब्यात घेऊन विना नंबरची मोटारसायकल बाबत चौकशी केली असता त्यांनी ही मोटारसायकल चोरीची असल्याचे सांगून राधानगरी येथील सुहास नामदेव चव्हाण यांच्या मदतीने चोरी करीत असल्याची कबुली दिली. या चोरट्यांवर गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली असता त्यांच्याकडे अधिक चौकशी करून पाच गुन्हे उघडकीस आणले. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस बालाजी पाटील, संजय हुबे, सतीश जंगम, कृष्णात पिंगळे, अमित मर्दाने, वसंत पिंगळे यांनी केली. प्रतिनिधी रोहन भिवंगडे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.